नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. माझ्यासोबत आहेत माजी पंचायत समिती सदस्य, इच्छुक पंचायत समिती सदस्य खरबी गणाचे दत्ता शेषराव पिलवंड आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी मागील काळामध्ये कोणकोणते विकासाचे कामं केले आणि यापुढे सुद्धा कोणकोणते विकासाचे कामं करतील ते. नमस्कार. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, दत्ता शेषराव पिलोंड, माजी पंचायत समिती सदस्य.
आणि तुम्ही आता पंचायत समिती सदस्य इच्छुक आहात?
आता इच्छुक हा.
कोणत्या पक्षाकडून आहात?
मनसेकडून इच्छुक उमेदवार, मनसेकडून माझं तिकीट फिक्स आहे. आणि आज मागालच्या काळात मी पंचायत समिती सदस्य असताना माझ्यानं काय छोटे मोठे काम, गोरगरिबाचे काम मी करत आलेलो आहो. आणि अजून माझी इच्छा आमच्या बंदी भागामध्ये आमच्या गरीब जनतेचे कामं करण्याची आणि त्याच्याकरता सगळ्या जनतेचा माझ्यावर विश्वास आहे की बा आमचे पिलोंड साहेब काहीतरी करू शकतील आमच्या बंदी भागामध्ये. आणि यानं मला मनसेकडून तिकीट माझं फिक्स आहे आणि लोकांची आशा आहे माझ्या की पिलोंड साहेब काहीतरी करतील, या आशानं मला आमच्या गोरगरीब जनतेची, सगळ्या जनतेचा माझ्यावर विश्वास आहे आणि विश्वासानं मी काम करत असतो. कोणावर अन्याय अत्याचार झाला नाही माझ्याकडून आजपर्यंत. पहिला पंचायत समिती सदस्य होतो, त्यावेळेसही मजा होती तेवढे मी कामं केलेला हा माणूस. आणि आता बी मी लोकांसाठी सक्षम आहो, कामं करण्यास तयार आहो. आणि काही गोरगरिबाचे जे कामं जे करायचे तर ते मी पूर्णपणे सेवा करण्याची माझी इच्छा आहे. आणि माझ्या गरीब जनतेनं मला, गरीब माणूस एवढा काय लई मोठा श्रीमंत माणूस नाही, मी गरीब एका मोटरसायकलनं हिंडून मी सगळ्याच्या भेटीगाठी करत असतो. आणि त्यानं सगळ्याची भावना आहे माझ्यावर की पिलोंड साहेब तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहो, तुम्ही समोर चला, आम्ही तुमच्या संघ आहो, अशी मला लोकांची मानसिकता आहे लोकांची माझ्यावर. आणि हेच बोलतो, माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भाऊ, मी माझ्या 2011 ते 2016च्या कालावधीमध्ये त्यावेळेस माझी जमीन पडीत होती. त्यावेळेस आमच्या गावात PHC सरकारी आरोग्य केंद्र दवाखाना आहे PHC, त्याच्यासाठी जागा उपलब्ध नव्हती. ते जागाही बी मी शासनाला फुकट ना कोणता पैसा ना घेता, कोणीकडे कोणती मागणी ना करता त्यांना दान देऊन टाकली, फुकट देऊन टाकलेली आहे. त्याच्यावर आता आरोग्य केंद्र स्वंदा बी येते, आज सेवा होत आहे जनतेची, गोरगरिबाची. ते सेवा फुकट देऊन टाकली, काही कोणाचं नाव दिलं नाही, काय नाही असं.
हे ते काम केलेलं आहो. आणि आमच्या गावापर्यंत त्या अभयारण्यातून जे काय डांबरीकरण होत नव्हता, सोंदावीपर्यंत ते केलं आहे. कसं आहे, थतरमतर काम केलं सोंदावीपर्यंत. आणि आमची अपेक्षा आहे की आमच्या बंदी भागातल्या लोकांवर लय मोठा अन्याय अत्याचार आहे. मोरचंडी मार्ग, एकांबा मार्ग, चिखली मार्ग, आता आम्हाला चालण्यास रस्ता नाही. गाडी बोरी थेरडी खरबी मार्ग किनवट जाण्यासाठी आजही गाडी जायला रस्ता नाही. टोंगळ्या उडाले, खड्डे पडलेले आहेत. त्याच्यावर शासनानं आम्हाला थोडंसं आमचा विचार करून आमच्या गरिबावर जे अन्याय होत असेल ते दूर करून आमच्यावरचे हे प्रश्न दूर करा, हेच माझी अपेक्षा आहे आणि हेच माझी मागणी आहे. जनते, आमच्या बंदी भागातली जनता लय परेशान आहे रस्त्याच्या अभाव. हे आम्हाला थोडं शासनानं लक्ष द्यावं आमच्याकडे, हे आमची अपेक्षा आहे. आणि याच्यानंतर जे मी मनसेचा इच्छुक उमेदवार आहो आणि जे महाराष्ट्र भाऊ मनसेकडून माझी लढण्याची तयारी आहे. मनसे म्हणून माझं तिकीट फिक्स आहे. मी एकमेव मनसेचा उमरखेड तालुक्यामध्ये निवडून आलेलो पंचायत समिती सदस्य आहो आणि इथून माझी लोकांचे काम, लोकांचा मला आशीर्वाद घेण्या, लोकांना आशीर्वाद द्यावा हेच माझी अपेक्षा आहे. आणि लोक जय महाराष्ट्र भाऊ.